परभणी जिल्ह्यातील पाथरी नगर परिषद निवडणुकीतील निकालाने शहरातील तब्बल दोन आठवड्यापासूनची उत्सुकता अखेर संपली. रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास अत्यंत चुरशीच्या व चढउताराच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांचे मोठे बंधू आसेफ खान यांनी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जुनेद खान दुर्रानी यांचा चारशे छत्तीस मतांनी पराभव करत नगराध्यक्षपद पटकावले. या नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसचे बारा नगरसेवक निवडून आले, तसेच शिवसेना शिंदे गटाचे नऊ नगरसेवक निवडून आले, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दोन उमेदवार निवडून आले. या तिरंगी लढतीत आसेफ खान यांना दहा हजार सहाशे सव्वीस मते मिळाली. काँग्रेसचे जुनेद खान दुरानी यांना दहा हजार एकशे नव्वद मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अन्सारी मोईज मास्टर यांना पाच हजार तीनशे बहात्तर मते मिळाली. पाथरी नगर परिषद मतमोजणी दरम्यान उमेदवारासह कार्यकर्त्यांनी मतमोजणी I T I परिसरात मोठ्या उत्साहात गर्दी केली होती. जसजशा फेऱ्या होत होत्या तसतसा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होते. वार्डनिहाय निकाल जाहीर होताच अनेक जण जल्लोष करताना दिसले. अनेक उमेदवारांनी ढोल ताशे सोबतच आणलेले होते. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिंदे शिवसेनाचे आसिफ खान यांचा विजय होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करून शहरात विजय मिरवणूक काढली. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यासाठी पाथरी पोलीस ठाण्याचे फौजदार लक्ष्मण केंद्रे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विजयी मिरवणुकीनंतर सईद खान यांची घेतलेली एक मुलाखत पाहूया.
इथून पुढचा विकास करणार आहात?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे शिवसेनाचे पक्षप्रमुख, आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे युवा नेते महाराष्ट्राचे श्रीकांत शिंदे साहेब, त्यांच्या आशीर्वादानं हे तीन वर्षे आम्ही जे विकासाचे कामं केले, गोरगरिबाला न्याय देण्याचं काम जे आम्ही केलं, पाथरीमध्ये सत्तावीसशे घर रेग्युलाइज केले, अनेक करोड रुपये निधी साईबाबा जन्मभूमीसाठी एक्क्याण्णव कोटी रुपये निधी आणला आम्ही, अनेक डीपीडीसीच्या माध्यमातून निधी आणला, नगर विकासच्या माध्यमातून निधी निधी आणला आणि आरोग्याच्या माध्यमातून हे परभणी जिल्ह्याच्या दहा हजार लोकांची शस्त्रक्रिया आम्ही केली. गोरगरिबाचा आशीर्वाद खरी आम्हाला आज इथल्या पाथरीच्या जनताना दिलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आज मुस्लिम समाजाचा जे म्हणत होते लोक मुस्लिम समाज धनुष्यबाणला मतदान करत नाही, मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष, अल्पसंख्याक समाजाचा नगराध्यक्ष आम्ही निवडून आणला आणि अल्पसंख्याक समाजानं आम्हाला आशीर्वाद दिला इथल्या जनताना आणि आसेफ खानच्या रूपानं आज पाथरीची जनताना आसेफ खानला निवडून दिलं. जे हुकुमशाही होती पस्तीस वर्षापासून, जे गुंडशाही होती आणि जे पद्धतीत लोकांवर अन्याय करत होते पस्तीस वर्षे, आज ते सत्ता उखडून फेकायचं काम त्याला सर्वसामान्य जनताना केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आमचा नगराध्यक्ष शिवसेनाचा अल्पसंख्याक समाजाचा नगराध्यक्ष धनुष्यबाणवर निवडून आलेला आहे. येणारी महानगरपालिका असू द्या महाराष्ट्रामध्ये, एक चांगला मेसेज महाराष्ट्रामध्ये याच्यावर जाईन. येणारे निवडणुकीमध्ये महानगरपालिकामध्ये अल्पसंख्याक समाज ताकदीने एकनाथ शिंदे साहेबाच्या पाठीशी उभा राहतील आणि एकनाथ शिंदे साहेब गोरगरीचा जे नेता आहे, जो गरिबासाठी काम करणारा नेता आहे एकनाथ शिंदे साहेब, हे सिद्ध झालेलं आहे इथले जनताना. आणि सोनपेठमध्ये बी आम्ही जी आघाडी केली होती, आमचा नगराध्यक्ष तिथं पण निवडून आलेला आहे. आज तिथले आमदार ची सत्ता उलटून पाडायचं काम तीन पैकी दोन नगरपालिका आमचे निवडून आलेले आहे पाथरी विधानसभात आणि लोकांना आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. असेच आशीर्वाद मा-, येणाऱ्या महापालिकामध्ये, जिल्हा परिषदेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या मागा पाठीशी ताकदीनं इथली जनता उभा राहील.
भैया, आपण मोठ्या प्रमाणात कार्य केलं दोन तीन वर्षामध्ये, आम्ही पाहिले सगळं, पण आपल्या गटातून काही गद्दारी सुद्धा झालेली समोर आलेली आहे.
आमच्या घर-, गटामधून गद्दारी काय झाली नाही. काय आमचे सहा मतांना लोक पडले, काय वीस मतांना आमचे लोक पडले, थोडे थोडे मतांना आमचे नगरसेवक पडलेले. आणि येणारे जनता इतका मोठा जे मो-, स्वतःला हे समजत होता पाथरी त्याची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आज जनताना धडा शिकवायचं काम त्याला केलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि शंभर टक्के पाच वर्ष एकनाथ शिंदे साहेब जे नगरविकास मंत्री आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि आमचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर त्यांचा बी आशीर्वाद आम्हाला लागलेला आहे, वरपुडकर साहेबाचा बी आशीर्वाद आम्हाला लागलेला आहे आणि सगळे लोकांच्या आशीर्वादानं आज आमचा इथं विजय झालेला आहे. सोनपेठमध्ये बी विजय झालेला आहे. तीन पैकी दोन नगरपालिका आमचे पाथरी विधानसभात निवडून आलेले. चांगले प्रकारचे यश आम्हाला इथल्या जनताने दिलेलं आहे. पाच वर्ष विकास करू.